आपल्या आजच्या धावपळीच्या आयुष्यात अनेकदा आरोग्याकडे दुर्लक्ष होतं, नाही का? पण विचार करा, जर हजारो वर्षांपूर्वीच्या आपल्या भारतीय ज्ञानामध्येच आपल्या आजच्या समस्यांची उत्तरं लपलेली असतील तर? चला तर मग आयुर्वेदाच्या याच आरोग्य रहस्याचा आज आपण शोध घेऊया. बरं, कधी असं होतं का की सतत थकवा जाणवतो, पचनाच्या तक्रारी सुरू होतात किंवा सांधेदुखीचा त्रास होतो? आयुर्वेदानुसार ही लक्षणं म्हणजे शरीराचा नैसर्गिक समतोल बिघडल्याचा एक इशारा असू शकतो. आजच्या या प्रवासात आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी आयुर्वेदाचं आरोग्य रहस्य काय आहे ते समजून घेऊ. मग वात, पित्त आणि कफ या तीन मुख्य ऊर्जांबद्दल जाणून घेऊ. त्यानंतर निसर्गाच्या लयीसोबत कसं जुळवून घ्यायचं, कोणत्या दैनंदिन सवयी लावायच्या आणि हो, आपलं स्वयंपाकघरच एक औषधालय कसं बनू शकतं, हे सगळं आपण पाहणार आहोत. चला तर थेट मुद्द्यावर येऊया. आयुर्वेदाचं मूळ तत्व काय आहे? तर आपलं संपूर्ण आरोग्य हे तीन मूलभूत ऊर्जा म्हणजेच दोषांच्या समतुलनावर अवलंबून आहे आणि त्यांनाच आपण वात, पित्त आणि कफ असं म्हणतो. हे तत्व अगदी साधं आणि सोपं आहे. जोपर्यंत हे तीनही दोष वात, पित्त आणि कफ हे समतोलात आहेत, तोपर्यंत आपलं शरीर निरोगी राहतं. पण ज्या क्षणी हा समतोल बिघडला की समजा आजारांना आमंत्रण मिळालं. आणि हे संतुलन किती महत्वाचं आहे हे आकडे पाहिल्यावर लक्षात येईल. तुम्हाला माहिती आहे, फक्त वातदोष बिघडल्यामुळे ऐंशीपेक्षा जास्त प्रकारचे आजार होऊ शकतात. पित्त बिघडल्याने चाळीसहून अधिक आणि कफ बिघडल्याने वीसहून अधिक आजार होतात. म्हणूनच या तिन्ही ऊर्जांना नीट ओळखणं खूप गरजेचं आहे. मग आता आपण या तीन ऊर्जांना म्हणजेच वात, पित्त आणि कफ यांना जरा जवळून ओळखूया. म्हणजे काय की आपल्या शरीरात त्यांची लक्षणं कशी ओळखायची हे आपल्याला कळेल. सुरुवात करूया वातदोषापासून. वात म्हणजे काय? तर गतीची ऊर्जा. हा वायू आणि आकाश या तत्वांपासून बनलेला आहे. जसा वारा तसंच याचं काम. आपल्या शरीरात होणारी प्रत्येक हालचाल, अगदी श्वास घेण्यापासून ते रक्ताभिसरणापर्यंत सगळं काही वाताच्या नियंत्रणात असतं. आयुर्वेदात एक महत्त्वाचं सूत्र आहे, वाताशिवाय वेदना नाही. म्हणजे जेव्हा वात वाढतो तेव्हा शरीरात वेदना आणि कोरडेपणा जाणवायला लागतो. उदाहरणार्थ सांधेदुखी, पाठदुखी किंवा सायटिका. इतकंच नाही तर त्वचा कोरडी पडणं, हातापायांना मुंग्या येणं आणि पोटात गॅस किंवा बद्धकोष्ठता होणं हे सुद्धा वाढलेल्या वाताचेच संकेत आहेत. आता वळूया पित्तदोषाकडे. ही आहे परिवर्तनाची ऊर्जा, जी अग्नी आणि जलतत्वांपासून बनलेली आहे. आपल्या शरीरातलं पचन, चयापचय क्रिया म्हणजे मेटाबॉलिझम आणि शरीराचं तापमान या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी पित्तामुळेच घडतात.
आणि जेव्हा हे पित्त वाढतं तेव्हा शरीरात उष्णता वाढते. मग ही उष्णता पोटात ॲसिडिटी किंवा छातीत जळजळ निर्माण करते. कधी त्वचेवर पुरळ किंवा मुरमांच्या रूपात बाहेर येते, तर कधी स्वभावात राग आणि चिडचिड वाढवते. त्याचबरोबर खूप जास्त भूक किंवा तहान लागणं आणि शरीराला दुर्गंधी येणं हे सुद्धा पित्त बिघडल्याचंच लक्षण आहे. आणि तिसरा दोष आहे कफ. हा पृथ्वी आणि जलतत्वांपासून बनलेला आहे. याला संरचनेची ऊर्जा म्हणतात. जशी ओली माती, तसंच हा दोष शरीराला स्थिरता, मजबूती आणि स्निग्धता म्हणजे वंगण देतो. परत जेव्हा कफ वाढतो तेव्हा शरीरात जडपणा आणि स्थूलपणा येतो. सकाळी उठायला आळस येतो, दिवसभर जास्त झोप येते आणि वजन वाढायला लागतं. सतत सर्दी खोकल्याचा त्रास होतो आणि कोणत्याही कामात उत्साहच वाटत नाही. शरीरावर सूज येणं हे सुद्धा वाढलेल्या कफाचंच एक लक्षण आहे. आता एक खूप रंजक गोष्ट सांगते. हे जे दोष आहेत ना, ते कधीच स्थिर नसतात. दिवस, आपलं वय आणि ऋतूनुसार त्यांचं प्राबल्य नैसर्गिकरित्या बदलत असतं. आपलं शरीर एका नैसर्गिक घड्याळाप्रमाणे चालतं. उदाहरणार्थ, सकाळी दहा ते दुपारी दोन हा पित्ताचा काळ असतो. म्हणूनच या वेळेत आपली पचनशक्ती सर्वात चांगली असते आणि भूक लागते. तर सकाळी सहा ते दहा या कफाच्या काळात शरीरात थोडा जडपणा जाणवतो. दिवसभरात या तिन्ही ऊर्जांचा खेळ असाच सुरू असतो. आणि हा बदल फक्त दिवसापुरता नाहीये, आपल्या वयानुसारही दोषांचा प्रभाव बदलतो. बालपणात कफ, तरुणपणात पित्त आणि वृद्धाकाळात वाताचा प्रभाव नैसर्गिकरित्या जास्त असतो. इतकंच नाही तर प्रत्येक ऋतूमध्ये एक विशिष्ट दोष वाढतो, जसे की पावसाळ्यात वात वाढतो तर हिवाळ्यात पित्त. चला आता सिद्धांताकडून जरा कृतीकडे वळूया. हे संतुलन टिकवून ठेवण्यासाठी काही सोप्या दैनंदिन सवयी आहेत, ज्यांना आयुर्वेद दिनचर्या असं म्हणतो. बघूया त्या काय आहेत. यातल्या दोन अतिशय महत्त्वाच्या सवयी आहेत अभ्यंग आणि गंडूष. अभ्यंग म्हणजे काय, तर रोज तिळाच्या तेलाने संपूर्ण शरीराला मालिश करणं. यामुळे त्वचा, सांधे आणि स्नायू मजबूत होतात आणि विशेषतः वात कमी होतो. तर गंडूष म्हणजे तोंडात तेल धरून ठेवणं. याने दात, हिरड्या, घसा स्वच्छ होतात आणि शरीरातील विषारी घटक बाहेर पडायला मदत होते. अगदी पाणी पिण्याच्या सवयीत छोटासा बदल करून सुद्धा मोठा फरक पडू शकतो. आयुर्वेदानुसार पाणी नेहमी बसून आणि घोटघोट प्यावं. जेवणानंतर लगेच न पिता तासभराने प्यावं. आणि हो, फ्रीजमधलं थंडगार पाणी टाळावं. हे सोपे नियम पचनशक्तीसाठी खूपच फायदेशीर आहे. आणि आता येतोय सर्वात महत्त्वाचा भाग. आपलं स्वयंपाकघर हे खरं तर आरोग्यासाठी एक छोटंसं औषधालयच आहे. कसा? चला पाहूया.
प्रत्येक दोषाला संतुलित करण्यासाठी एक खास सकाळचं पेय आहे. ज्यांची वात प्रकृती आहे त्यांच्यासाठी एक ग्लास कोमट पाण्यात एक चमचा तूप उत्तम आहे. पित्त प्रकृतीसाठी एक ग्लास थंड नारळ पाणी किंवा ताजा कोरफडीचा रस फायदेशीर ठरतो आणि कफ प्रकृतीसाठी एक कप कोमट पाण्यात लिंबू, आलं आणि मध हे सर्वोत्तम आहे. ताकाला तर त्रिदोषांसाठी अमृत मानलं जातं, पण ते योग्य पद्धतीने घ्यायला हवं. वात कमी करायचा असेल तर आंबट ताकात सैंधव मीठ आणि सुंठ पावडर घालून प्या. पित्त शांत करण्यासाठी गोड ताकात साखर आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड मिसळा आणि कफ कमी करण्यासाठी ताकात काळी मिरी, सुंठ आणि पिंपळीची पूड घालून घ्या. आणि एक सोपा उपाय तर असा आहे जो सर्वांसाठीच फायदेशीर आहे, तो म्हणजे मेथी, ओवा, जिरे आणि बडीशेप हे रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी उठल्यावर ते पाणी प्या. हा छोटासा उपाय तिन्ही दोषांना संतुलित ठेवायला मदत करतो. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की कोणताही दोष वाईट नाही. प्रत्येक दोषाचं आपल्या शरीरात एक विशिष्ट आणि महत्त्वाचं कार्य आहे. आपलं ध्येय हे त्या दोषांना नाहीसं करणं नाही, तर आपल्या प्रकृतीनुसार त्यांचं नैसर्गिक आणि निरोगी संतुलन राखणं हे आहे. तर मग आज आपल्या शरीराचं ऐकून त्याच्या नैसर्गिक संतुलनासाठी आपण पहिलं सोपं पाऊल कोणतं उचलणार आहोत याचा विचार नक्की करा.